आहार देता येईल, पण यजमान असतील, द्वादश इंद्र असतील, यांना कोणालाही उद्या, कारण तुम्ही स्वतःच एक इंद्र आहात आणि इंद्र हे स्वर्गातील देवलोक तीर्थंकरांना आहार देण्याच्या विधीमध्ये सम्मिलित नसतात.
काय अडचण नाही हो, आमचं काय नाही का तक्रार हे शब्दच नाही आमच्याकडे.
अनुप पोपट शमनेवाडे यांनी लवकरात लवकर स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे.
घ्या घ्या दर्शन घ्या.
पुढचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रम रद्द झाल्यास कोणत्याही प्रकारची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही, याची सर्वांनीच दक्षता घ्यायची आहे. रोज कार्यक्रम संपायला एक दोन वाजत आहेत.
एक नंबरला यजमानांचा रथ राहील, दोन नंबरला अष्टकुमारिकांचा राहील, तिथनं पुढं पाच रथ. एकवीस एकवीस सवाल काढायचं सगळं. आता काय प्रॉब्लेम आहे, तेरा घोडे आहेत ना, तेरा सात आठ हजार घोडे तयार आहेत. जर सवाल काढत असताना ज्यावेळी रेंज जाते कमी व्हायला लागल्या, सात घोडे तेरा हजार.
आत गेला तर
चालू करायच्या वेळेला सांगायचं. आता संपलं जलपूरचा कळस कोण आणणार आहे?
भांडणं काढायला.
ते सवाल दहा झाले की मी बघतो की मी काल नव्हतो ना झाले, आज त्याच्या माणसाला सवाल
ते इकडे काय झालंय, मी पाठीमागे होतो, मला काय माहित नाही. आणि ही दोघ जण होती. आणि शीतलला फोन तर असतो का?
हे आम्हाला काय वाटलं सांगतोय काय, पाच चार पोरी आहेत, चार पोरी आहेत तिथं.
जावई गावातला आहे तो बसला तर
तसं काय होत नाही घ्या.
आणि दोन तीन
बरं मी बरोबर मी वर होतो.
त्यांना आज काय वाटलं काय? अजिबात नाही, तक्रार काय आली नाही.
याने लास्ट मोमेंट मारत
नाही.
इशारा देतो मी होतो.
आमच्या पंडितजींना काय म्हणतो?
माहित नाही, त्यांनी बोलवलं बोलवलं सुनील केला, सुनील केला तो करायला मी म्हटलं चालत नाही का बसा भांडणं होत्यात.
अरे ते आता कुठे गेलाय मर्दा, त्याच्यासाठी कार्यक्रम थांबले.
डायरेक्ट बोलो काय नाही भांडणं करायचं
कोण गेलाय?
ठीक आहे.
हे हे नियमानुसार कसं लावायचं हे द्या,
हे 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 बघा, रथ आहे की नाही, पहिला यजमानांचा, दुसरा अष्टकुमारिकांचा, आणि तिथनं एक नंबर रथ, दोन नंबर रथ, तीन
पहिला यजमानांचा आहे, हे बरोबर आहे. अष्टकुमारिका आणि
ते सगळं लिहून घ्या तुम्ही, पुकारा पाहिजे.
नंबर रथ, चार नंबर, पाच नंबर.
आणि घोडा क्रमांक ही घोडे पहिला, वाद्य वाद्य कुठून ठेवा? डॉल्बी पुढे ठेवणार काय?
नाही छे मॅडम रे
होय, आत्ता काढायचे.
हा सवाल हे
म्हणजे सकाळी काढूया की.
ए ಮಂದಿ ಬೇಡ ಮಂಡಪದಾಗ ಮಂದಿ ಬೇಕೇನ್ ಬೇಡ, ಇನ್ ಶೇವಟಿ ಇದೇನು
सकाळ काय
हे बघा,
यांनाकडे पहिला पूजा
नाही नाही
वाद्य आम्ही कुठं पैसे का ऍडजस्ट करू इकडे? नाही, वाद्य सांगावं सोनं येत.
वाद्य सांगा.
आता तुम्ही सांगा पंडितजी कसं ठेवायचं असतंय.
पहिला वाद्य
ए पहिला वाद्य, पहिला वाद्य
दोन दोन हे आहेत, दोन बँड आहेत आणि एक डॉल्बी आहे.
दोन बेंड आहेत सांगतोय का, एक हत्तीच्या मागे रथापाशी एक डॉलर हे वाद्य आणि फर्स्ट
सांगतो बघा, पहिला बँकेत आता
रोजचं वाद्य कुठलं आहे हे नंबर हे
पहिला वाद्य, पहिला वाद्य.
हे आणत्या म्हटल्या मला आत्ता गाठ पडलाय रे कुठं
आमच्या गावात काय विषय होतो माहिती आहे, पहिला डॉल्बी ठेवलेलं मागं सगळ्यांनी ताप होते.
का गावात मिरवणूक केला मला हात केला कुठं केला?
वेळ जरी झाला तर पोरं नाचत असतात, यांना असं सोडलं तरी चालतंय. मग मागं ठेवायचं डॉल्बी.
अरे मोरं लावलं तर पुढे जात नाही, तर मोरं लावलं तर हे जात नाही.
हा, मोर मोर लावायचं नाही हो, मागं लावायचं.
हे मागं डॉल्बी काय पुढं आहे?
तुमची मिरवणूक आहे मागं डॉल्बी.
हा बरोबर आहे.
मिरवणूक तुमची जरी हा बघा वेळ झाला तरी मिरवणूक जाऊ शकते.
लास्टला लास्टला
त्याला प्रॉब्लेम काय येतोय सांगा. पिलेली
एक
पिलेली मस्ती केलेली लोक असतात.
ते मागं राहू द्या.
तुम्ही तुम्ही पुढं आहेसा आणि पाठीमाग डॉल्बी आहे नाही, तसं अंगावर यायला बघतोय. पुढंच डॉल्बी पाहिजे.
तुम्ही हे डॉल्बी डोक्यात काढा, आम्ही डॉल्बी जोडणार आहे उलट.
हा
ट्रॅक्टर जसं जाईल तसं लोक पुढे पडत येतात, उलट जोडणार आहे डॉक्टर आम्ही डॉल्बी.
डॉल्बी जाते पुढे.
मागं डॉल्बी उपयोग होत नाही, ट्रॅक्टर आम्ही
ट्रॅक्टर आम्ही पुढे ढकलतच नेणार हो
मग हे बघा, पहिला डॉल्बी, तुम्ही गडबड करू नका, मी सांगतो बघा.
ढकलत नेणार पुढं.
हे डॉल्बी करायचा पहिला, काय हे डॉल्बी झाला हा एक नंबरला.
एक नंबरला.
त्याच्यानंतर
खरं त्याचा आवाज तीव्रता जास्त असते किंवा ते घोडे ते त्याच्या समोर लावता येते, पहिला घोडे लागतात.
तर मी काय सांगलो, एका डॉल्बी उरपट तिकडे तोंड करून तर लास्टला पाहिजे,
तुम्ही
तुम्ही मला सांगा, पुढे तोंड करणार की मागं तोंड
पहिला चालत नाही डॉल्बी.
हा बघा, जो
करणार?
सांगता पंडितजी, तुम्हाला पुढे जर तोंड केलो तुमची मिरवणूक अडकलीच मागं. एवढ्या लोकांनी ढकलणं साध्य नाही.
तेच मी काय सांगलो डॉक्टर ऐका,
म्हणताना मागं ठेवायचं. डॉल्बी मागं लेट झालं तरी बी मिरवणूक न्यायला
लेट झालं तरी
ट्रॅक्टर पुढं राहिला तर ट्रॅक्टर पळवू शकते, तशी पाठीमागं डॉल्बीची लोक पाठीमागं पळतात, म्हणजे डॉल्बीचं तोंड पाठीमागं,
येते, होऊ शकते. तुम्हाला सांग काय पंडितजी, हा एवढं हत्ती जवळ
घोडा हत्ती
त्याच्या पाठीमागं.
म्हणजे घोडेबिडे एवढं जवळ नाही, एवढं सोपं नाही.
त्या पाठीमाग उडून जाते ते आवाज ऐकून.
नाही म्हटलं तरी एवढं मॉब राहणार
मी काय सांगलो ऐका, बघा
हे सगळेजण बोललो सर.
गेट एवढा
हे
एक रथ, अरे बाबा आम्ही केले तुला सांगतो तर
शंभर टक्के.
मग सगळ्यात
ऐक,
सुदर्शन तू इथलं काय सांगू नको, एक मिरवणुकीचा रूट ठरवलाय आम्ही,
सोपं सांगतोय का?
डॉल्बी पुढे पुढे ठेवायचं नाही.
डॉल्बी हे पुढेच राहणार, काय वाटेल ते उद्या फर्स्टला डॉल्बी राहणार.
पुढं म्हणजे फर्स्टला.
एवढा मॉब राहणार बघा, ह्याच्या मागे तुमच्या घोडा राहणार का म्हणजे उद्या मॉब डॉक्टर सांगतो अक्षरशः झीट येणार आहे मिरवणूक.
पोरं असते तो पोराच्या पाठीमाग.
तुम्हाला जर लई त्रास व्हायला लागला आम्ही क्रॉसिंग करू द्यायची सोय बी करतो.
सोन्या पहिलं लावलं की तुम्ही जर राहिला असाल तर ते मिरून जाऊन घराकडे येईल, तुम्ही रात्रभर रात्र
म्हणताना उलट जोडायचं सांगायला डॉल्बी डॉल्बी मागं ट्रॅक्टर कसं पुढे पडवत जाते तसं जाते ना.
ते काय नाही, ते काय नाही बघा. मी मग
चर्चा नको आता, वेळ
बरोबर. डॉल्बी, चला डॉल्बी पहिला, डीजे डॉल्बी.
पण पहिला काय करा सुरुवातीला मिरवणूक मिरवणूक ऐका.
सोन्या, हे काय वाले सांग, डॉल्बीच्या पाठीमागे लगेच घोडे कसे येणार?
आणि घोडं राहायला नको तर आवाज
लास्टला डॉल्बी लावला तर फायदा काय होतो सांग? सगळे बँड बिंड त्यांचा आवाज बिवाज पुढे राहतोय.
पुढे राहतोय.
आणि एकदम आणि उरपाटा तुमचा असा आहे की नाही, सगळ्यात शेवटला आहे बघा. पहिल्या स्टार्टला भेंड करायचं, एक भेंड झाला, भेंडच्या पाठीमाग काय?
आता हाय
फिरणारी भाऊली.
सरस्वती, सरस्वती बँड.
नांदणी हे सौंदत्ती.
सरस्वती.
पोरगे वाढता चिरंजीव.
त्याच्यानंतर बाहुली नाही हो, इथं घोडे.
नंतर घोडे.
हे पंडित रे त्यांनी.
आता क्रमाने एकवीस ठेवणार काय आणि ती घोडानी मागे घालणार?
हे दोन लाईन करायचं.
हा, एकवीस.
हे नाही रे, दोन लाईन रे, इथे एक घोडा, इथे एक घोडा.
दहा दहा झाली रे, दहा सुदर्शन दहा
दहा झाले. तो टोटल एकवीस घोडा आहेत. निम्म पहिला बँडला, निम्म दुसऱ्या बँडला.
एक
दहा घोडा, दहा घोडा लिहा डॉक्टर.
हे तुला सांगतो थांब.
कसं करायचं रे?
हे थांबा, इथं घोडे एकवीस, एकवीस घोडे बरोबर झालं.
हा.
घोड्यानंतर
हत्ती.
इथं बाहुली.
ते मध्ये नाचतात घ्या.
इथं बाहुली, काय बाहुली, त्यानंतर इथं हत्ती. ऐक सांगतो.
इथं चार भावले पाहिजे हो, भेंडच्या पाठीमागे.
मग जरा थांबा, गडबड नको तिथं, लई ब्लॉक करायचं नको, एक एकच.
भारी होते ते भेंडच्या पाठीमागे नाचते त्याने आवाज ऐकून.
हत्ती झाला.
हत्ती झाल्यानंतर
हत्ती झाल्यानंतर परत बेंड.
भेंड, हा.
भेंड आणि रथ.
भेंड.
भेंड आणि रथ.
त्याच्यानंतर रथ.
यजमानांचा रथ.
सगळं आलं. इथं रथ आला. हे रथ नंतर पाठीमागं उरपाटा डॉल्बी.
यजमान आणि कुमार मग
ते सवालाचं.
Hello
Hello Hello, mic check, hello.
public.
दहा घोडा करायला पाहिजे.
गुरु ब्रह्मा.
अडचण काय त्या जागेची अडचण आहे.
वाढवू नका वाढवू नका काय हेच मी रडायला लागलो. हे एकवीस सवाल होते काय आणि तुम्ही वाढवा म्हणताय.
दिलं नाही तयार आहे. त्याचा विचार करू नका. घोड्याचा पंडितजी मी आहे आणि तुम्ही, मी सवाल करतो, कुणाला काय करू नका, लई कन्फ्युज कुणाबरोबर करू नका. ते पूर्ण अजून बघतो तर लक्षात आलं. उद्याचं सकाळचं माहिती आहे तुम्हाला सगळं. हत्ती, घोडे, रथ.
ते माहित आहे.
काय सांगू काय, हे पुकारलासा दोन्ही सवाल होणार आहे तेवढंच पुकारायचं सुरुवातीला, दोन्ही सवाल.
पहिलं सकाळच होते मग.
आणि पहिल्यांदा निघणारे सवाल दहा वेळा सांगा त्यांना. पहिला जो सवाल आता चालू आहे ते उद्या सकाळच्या जलकुंभचे सवाल आहे, दहा वेळा पुकारा.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ग प ध प ध सा ध प ग प दा प प ग ध प ग रि स रि. ग प ध प ध सा ध प ग प दा प प ग ध प ग रि स रि. ग प ध प ध सा ध प ग प दा प प ग ध प ग रि स रि. ग प ध प ध सा रि सा ध प ध स रि ग ग रि ग रि सा ध प ग प ध स ध प प ग ध प ग रि स रि. ग प ध प ध सा सरि प सरि प गरि ग प गरि सा म ग प म ग सरि प सरि प गरि ग प गरि सा म ग प म ग. नी नी ध प ध म प ग म नी नी ध प ध म प ग म सरि प सरि प गरि ग प गरि सा म ग प म ग. नी नी ध प ध म प ग म नी नी ध प ध म प ग म मगरि स नि ध प सा म ग सा मगरि स नि ध प स स म म ग ग सा मगरि स नि ध प मगरि स नि ध प. तरिकिट तोम तरिकिट तोम तोम धत्ता किट तोम धत्तोम तोम धत्ता किट तोम धत्तोम तरिकिट तोम तरिकिट तोम तोम धत्ता किट तोम धत्तोम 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 ग प ध प ध सा द प ग प द प प ग द प ग रि स रि ग प ध प ध सा द प ग प द प प ग द प ग रि स रि धित्तै धिद्धित्तै ताम धित्तै धिद्धित्तै ताम धित्तै धिद्धित्तै ग प ध प ध सा द प ग प द प प ग द प ग रि स रि ग प ध प ध सा द प ग प द प प ग द प ग रि स रि धीम ता क झण्णु धीम ता क झण्णु धीम ता क झण्णु धिद्धित्तै धिद्धित्तै धीम ता क झण्णु धीम ता क झण्णु धीम ता क झण्णु धिद्धित्तै धिद्धित्तै धीम ता क झण्णु तकदिन तम तकदिन तम तकदिन.
किती मिनिटं आहे?
समुद्रवसने देवी पर्वत स्थनमण्डली नाट्यं करिष्ये भूदेवी पादकादं क्षमस्व मे. समुद्रवसने देवी पर्वत स्थनमण्डली नाट्यं करिष्ये भूदेवी पादकादं क्षमस्व मे पादकादं क्षमस्व मे पादकादं क्षमस्व मे.
हा, चला पुढचं गीत ज्यांचं असेल त्यांनी उपस्थित राहायचं आहे. तुमचं आहे का मॅडम? काय?
हॅलो, ओमकार भरतनाट्य कला केंद्र बेडक्याळ या मुलींनी इथं एक सुंदर असं भरतनाट्यम केलेलं आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आभार आहे. नाव पुकारतो त्याने इथं असेल तर येऊन सत्कार स्वीकारचा आहे. बेबीताई पाटील, सुवर्णा पाटील, सुमन पाटील, चौका नंबर एक, चौका नंबर पाच विजयश्री पाटील, उज्ज्वला पाटील, सुशीला हवले, सुनीता कमते, संगीता हवले. चौका नंबर सात सन्मती मड्डे, नीलिमा गोटरे, सु सुनीता अकेवाटे. चौका नंबर नऊ मालू आत्या सुरेखा व जयश्री पाटील, मंगला मालगावे, सरोजनी पाटील जपान.
हॅलो दादा, सन्मान आहे काय?
हे चौकाधारक त्यांचं.
बाजे टन टन टन.
मंदिर जी जा
ला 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 हम तुम हम.
मंदिर जी में घंटा बाजे टन टन टन।
मंदिर जी में घंटा बाजे टन टन टन.
मंदिर जी में ज्ञान पाएंगे।
पाठशाला जाएंगे आत्मज्ञान पाएंगे.
कौन बाजे टन टन टन।
ला ला ला.
हॅलो
हॅलो पुढ हा
पाटील सहपरिवार. हॅलो सुकुमार देवगोंडा पाटील सहपरिवार स्टेजच्या बरोबर कमान. सुकुमार देवगोंडा पाटील वायरमन कुठं असतील त्यांनी लवकरात लवकर यावे,
हा नाटिकेचं जे स्क्रिप्ट आहे चालू करा.
सभा मंडपच्या कमानजवळ यावे, सहकुटुंब सहपरिवार.
हॅलो डी जे जिनेश, लवकरात लवकर चालू साऊंड चालू करायचं आहे.
चालू आहे की?